मगाशी सर्व मान्यवरांनी उल्लेख केला, मगाशी मारुतराव आपण उल्लेख केला, माननीय शिंदे साहेबांच्या काळात खरोखर निधी मोठा या तालुक्यात आला आणि ज्यांची टेंडर झाली त्या टेंडर होत असताना कोण तो वाळे, हा वाळेच ना, संदीप वाळे, वाळे बाकी या ठिकाणी काय झाला, वाळच नाही, त्यांनी बाकीच्यांना वाळवलं. झालंय काय की या तालुक्यातील आमदारांना भेटायला जात असताना चिठ्ठी कोणाची लागते आता? संदीप वाळेंची. तुम्ही मला एक सांगा का एखाद्या माणसाला भेटायला जात असताना माणूस काय म्हणतो का, साहेब तुमची चिठ्ठी द्या की ती चिठ्ठी दिली खाली तर माझं काम होईल. परंतु आज चिठ्ठी कोणाची लागते भेटायला, आमदारांना भेटायला चिठ्ठी कोणाची लागते तर वाळेची चिठ्ठी लागते. असा हा प्रकार या तालुक्यामध्ये चाललेला आपल्याला पाहायला भेटतोय. एकंदरीत ज्या धर्मांतराच्या विरुद्ध ज्यावेळेस आपण बघतो का जे धर्मांतर त्या काळी होत होतं, भगवान बिरसा मुंडांनी ज्यावेळेस या ठिकाणी हा देश स्वातंत्र्य व्हायला पाहिजे आणि या स्वातंत्र्याच्या कालखंडामध्ये त्यावेळेस ज्यावेळेस जर्मन मिशनरी त्या ठिकाणी काम करत होती, त्या जर्मन मिशनरीच्या विरुद्ध खऱ्या अर्थाने पेटून उठले आणि हे पेटून उठल्यानंतर त्या ठिकाणी भूमिका मांडली. अरे जो आदिवासी समाज, डोंगर दऱ्यात राहणारा समाज, ज्याला या ठिकाणी ख्रिश्चन करायला आलेली मंडळी होती त्यांच्या विरुद्ध पेटून उठले आणि हा माझा समाज जे पूर्ववत या देशामध्ये जंगल जल जंगल जमीन इथपासून तर या ठिकाणी देश राखायचं काम करणारा हा आदिवासी बांधव, त्याला जर कन्वर्ट करायला कोणी जर आलेलं असेल तर ते रोखायचं काम त्यावेळेस खऱ्या अर्थाने भगवान बिरसा मुंडांनी खऱ्या अर्थाने घेतलं आणि बघता बघता त्याची चळवळ जी बदलत गेली ती बदलती चळवळ खऱ्या अर्थाने देशाच्या स्वातंत्र्यापर्यंत पोहोचलेली चळवळ आज आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटते. आणि ही चळवळ पाहत पाहत असताना आज आपण बघतोय की काय घडलेलं आहे का त्याच पद्धतीने आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे, ज्या आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेंनी खऱ्या अर्थाने स्वतःच्या प्राणाची आहुती देऊन हा देश स्वातंत्र्य राहायला पाहिजेत, या भूमीवरती या ठिकाणी परक्याचं अतिक्रमण होऊ नये या दृष्टिकोनातून ज्यांनी काम केलेलं आहे त्या भूमीतील आमदाराला चिठ्ठी त्याची त्याला भेटायला वाळेची चिठ्ठी लागत असेल तर याच्यापेक्षा वाईटपणा काहीच नाही. त्याच्याकरता खऱ्या अर्थाने आता पुन्हा एकदा जे काही आलेलं पारतंत्र्य आहे का ते घडून आणलेलं पारतंत्र्य आहे का या पारतंत्र्यामध्ये आपल्या तालुक्यातील आमदारांना सहजासहजी भेटता येत नाही.